नमस्कार मित्रांनो मित्रांनो जर तुम्ही संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी असाल किंवा श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे आणि ती म्हणजे मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांचे व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांचे चार महिन्याचे पैसे मिळणार आहेत. या संदर्भात शासनातर्फे अधिकृतपणे GR सुद्धा काढण्यात आलेला आहे. जर तुम्हाला हा GR पाहायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या जी आरची लिंक मी तुम्हाला दिलेली आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तो GR डाउनलोड करू शकता. मित्रांनो, आता शासनाकडून संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना एकदम चार महिन्याचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्यामुळे आता या योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना पंधराशे रुपये महिन्याप्रमाणे चार महिन्याचे सहा हजार रुपये मिळणार आहेत. तुमच्या घरी जर कोणी या योजनेचे लाभार्थी असतील किंवा तुम्ही स्वतः या योजनेअंतर्गत लाभ घेत असाल तर तुम्हाला या योजनेचे चार महिन्याचे पैसे थेट तुमच्या बँकेत जमा केले जातील. तर मित्रांनो, याबाबत जो शासन निर्णय काढण्यात आला आहे त्यामध्ये किती निधी वितरित करण्यात येणार आहे व कसा करण्यात येणार आहे, तसेच यासाठी कोणते जिल्हे पात्र ठरवण्यात आलेले आहेत याबाबत शासनाच्या जी आरच्या माध्यमातून सविस्तरपणे माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हा जो GR आहे हा GR दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेला आहे. हा GR संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेतर खर्चासाठी माहे एप्रिल ते जुलै दोन हजार चोवीस करिता अनुदानाचे वाटप करण्याबाबतचा GR आहे. मित्रांनो, हा GR आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षांकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे साठ रुपये व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये सतरा कोटी सतरा लाख पंचवीस हजार आठशे चाळीस इतकी अर्थसंकल्पीय तरतूद लेखानुदानाद्वारे माहे एप्रिल ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीसाठी मंजूर करण्यात आली आहे. वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून एक वेतन या उद्दिष्टासाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये दहा कोटी शेहेचाळीस लाख सत्याऐंशी हजार एकशे नव्वद व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये चार कोटी एकोणतीस लाख एकतीस हजार चारशे साठ इतका निधी बीम्स प्रणालीवर वितरित केला आहे. सदरहून निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांना माहे एप्रिल ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीकरिता एक वेतन या उद्दिष्टासाठी या शासन निर्णयान्वये सोबतच्या विवरणपत्राप्रमाणे निधी वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे.
तर अशा प्रकारे मित्रांनो संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी तसेच वृद्ध व भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य देण्यासाठी शासनाकडून या ठिकाणी माहे एप्रिल ते जुलै दोन हजार चोवीस या चार महिन्यांकरिता शासनाकडून या ठिकाणी निधी हा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या जी आरच्या खाली आल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या निधीचे विवरण हे कशा पद्धतीने असणार आहे. या ठिकाणी पुणे, कोकण, नाशिक, नागपूर, अमरावती, औरंगाबाद एवढ्या विभागीय आयुक्तांना हा निधी पाठवण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी तसेच वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य देण्यासाठी एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे साठ इतका निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तसेच वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य देण्यासाठी सतरा कोटी सतरा लाख पंचवीस हजार आठशे चाळीस इतका निधी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि हा निधी मित्रांनो लाभार्थ्यांना एप्रिल ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीसाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर माहिती तुम्हाला आवडली असेल मित्रांनो तर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन अपडेट्स मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.